बोला.
मारोनी राक्षस समस्त वानर सोनाची गरजत श्रीरामाचे निज दूत
दुता
नाम हनुमंत
विख्यात विख्यात. किती मारा, किती वेळ लागला राक्षस मारा? ऐंशी हजार मारा किती वेळ लागला सेकंद महाराज? एक जीएससी फूट सुटला, जीएससी फूट सुटला, शेपूट हुडकून हुडकून माणसं आणायला लागलं. सप्त्याला येत नाही, कीर्तनाला येत नाही, रामायणाला येत नाही, पट्टी देत नाही, देत नाही तो महाराजाला दक्षिणा देत नाही, हुडकील्या शिबिरात नाही. आपण म्हणतो आपल्याला कुणीच बघत नाही. या ऐंशी हजार होते, ऐंशी हजारला दोनदा हुडकावं लागलं नाही मारुतरायाला. जे एकदा शिरलं आवळे रामाच्या नावाचा गजर केला. पुरुषोत्तम महाराज माझ्याकडे का बघायला लागले? एकदाच आपटिले. आणि काय झालं बाबराव?
येतो निमारानी दस कंदारा
हम्म
विजय स्वामी राम
चंद्र
विजय लक्ष्मण महावीरा विजय वननंद्र सुग्रीवा.
वीर वानर लक्ष्मण परमरामचंद्र सगळ्याला विजय मिळवून देणाऱ्याला कारणीभूत कोण आहे? कोण आहे? आता लय पुढे जाऊन सांगतो तुम्हाला. रामाला रावण मरत नव्हतं. मरत होतं का? रामानं दहा वेळेस राजा रावणाची मुंडकी तोडले, तोडले की पुन्हा अजून जशाला तसे जुटायचे, पुन्हा तोडले, पुन्हा अजून जुटायचे. ये शब्दाला गेलं कानात सांगितलं, मुंडके काय तोडतात मालक, इथं मारा, एका मिनिटात खलास होत आहे. लक्ष्मणाला इंद्रजित मरत होता का? मरत होता? अरे इंद्रजित ढगाच्या आड लपत होत.
मारुतरायानं जे हनुमान हनुमानजीने जे लक्ष्मण कशावर घेतला? तळ हातावर. हे ढगावर होता तर हे ढगाच्या वर गेलं आणि तिथून मारायला लागलं. लक्ष्मणाला विजय मारुतरायाने दिला, रामाला विजय मारुतरायाने दिला, सुग्रीवाला सुग्रीव एकदा अडकलं कुठं? कुंभकर्णाच्या तावडी. तुम्ही रामायण ऐकता ना सगळे? कुंभकर्ण तिकडून यायला लागलं म्हणून सुग्रीव उगाच्या उगाच उठलं, येड उठलं. सुग्रीव म्हणला हे लय मोठ्याची ताकदच बघू. ते त्याला येऊन करायला गेलं, त्या कुंभकर्णाने सुग्रीव उचललं, बगलात घातलं, सुग्रीवाची ताकदच संपली. आलं आणि ते कुंभकर्ण काही सावध नव्हतं, फुलनिशात होतं. त्याला ते सुग्रीव बगलात मारलेलं माहितीच नाही. आणि तसंच भांडण करीत राहिलं, तसंच भांडण करीत राहिलं. सुग्रीव काय सोडाना, मारुतराय म्हणे आता सुग्रीव तर सोडण्याशी राजाच पराधीन झाले, प्रजेने काय करायचं? मारुतीरायानं उचलला कुंभकर्ण, कसा केला? पालटा केला. पालटा केला की त्याला हात वरी केले, वरी.